कच्च्या फणसाची भाजी आहे, थांबू, करून पॅक केलेली आहे आणि ही फक्त फोडणी करायची. या जारच्या मागे रेसिपी लिहिलेली आहे, त्याप्रमाणे फोडणी करायची आणि ती फोडणी करून ही फक्त त्याच्यामध्ये घालायची की भाजी रेडी होते.
नमस्कार मित्रांनो, आपण काल ज्या फॅक्टरीला गेलेलो सोडा आपण तिकडून काल घेतले महाजन फॅक्टरीला, त्या फॅक्टरीचे ओनर आता आपल्याबरोबर इथे आहेत. आता आपण त्यांच्या शॉपवर इकडे आलेलो आहे. आणि आता आपला ते शॉपवर त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे सोडाच नाही, अ, बऱ्याचशा जे प्रोडक्ट्स आहेत ते आपण इकडे भेटतात आपल्याला. तर दापोलीमध्ये आहेत. आता ते आपण त्यांना विचारू त्यांना कसं काय काय आपल्याला अवेलेबल होतं इकडे. आणि दुसरी गोष्ट मला कालच गोष्ट समजले की त्यांना जसं इकडे दापोलीमध्ये एक उद्योजक म्हणून पुरस्कारसुद्धा अवेलेबल भेटलेला आहे त्यांना. सो आपण त्यांना विचारू की ते कधीपासून त्यांनी चालू केलं आणि कसं आहे ते.
नमस्कार, माझं नाव वरुण विनायक महाजन. मी दापोलीमध्ये असतो. दापोलीमध्ये माझं महाजन बेवरेजेस या नावाने कार्बोनेटेड फ्रूट बेवरेजेसचं युनिट आहे, जिथे आपण कार्बोनेटेड फ्रूट बेवरेजेस म्हणजे वेगवेगळ्या फळांचे सोडाच तयार करतो. आणि आपली स्पेशालिटी ही आहे की आपण कुठल्याही सोडामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्टिफिशियल फ्लेवर्स वापरत नाही. जे टेस्ट तुम्हाला त्या सोडामधनं मिळतात ते त्या नॅचरल फ्रुट्सचे मिळतात. ही आपली स्पेशालिटी आहे. ते त्या फॅक्टरीतले सगळे प्रॉडक्ट तुम्हाला इथे आमच्या शॉपमध्ये मिळू शकतात. जालगावला, दापोलीला तुम्ही आल्यानंतर दाभोळ रस्त्याला जालगाव म्हणून एक ठिकाण आहे, वाटेवरच आहे. तिथे आहार हॉटेल म्हणून एक प्युअर व्हेजिटेरियन फेमस हॉटेल आहे. त्या हॉटेलच्या बाजूलाच आमचं शॉप आहे. त्या शॉपमध्ये तुम्हाला आमची सगळी उत्पादनं, सगळी कोल्ड्रिंक्स, आमचा पार्टी पॅक ज्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे फ्लेवर्स सहा प्रकारचे एका पॅकमध्ये घेऊन घरी कॅरी करू शकता, असा आमचा पार्टी पॅक पण आहे स्पेशल, तोही आपल्याला मिळतो. आणि त्या व्यतिरिक्त कोकणातली खूप वेगवेगळी उत्पादनं खूप चांगल्या क्वालिटीची आणि ज्या ज्या स्पेशालिटीज आहेत कोकणातल्या त्या स्पेशालिटीची सगळी एकत्रित केलेली उत्पादनं तुम्हाला या शॉपला मिळतील. आपल्या शॉपचं नाव आहे लव्ह कोकण, आहार हॉटेल शेजारी शेजारी जालगाव दापोलीमध्ये.
आता आपण बघू चेक बघू यांच्या शॉपला काय काय प्रोडक्ट्स आहेत ते आपल्याला एक्सप्लेन करून सांगतील की यांच्याकडे काय काय अवेलेबल आहेत ते. तर आपण शॉपवर व्हिजिट करूया.
स्पेशालिटी प्रॉडक्ट्स खूप बघायला मिळतील. ट्रेडिशनली आपल्याकडे जे आंबा लोणचं, आवळा लोणचं, मिरची लोणचं केलं जातं, ही लोणची सगळी आहेत आपल्याकडे. वेगवेगळ्या प्रकारची पिठं आहेत जी कोकणामधली स्पेशालिटी आहेत. आंब आंब्याचा रस आपल्याकडे मिळतो डब्यामध्ये, काजू मिळतात मोठ्या साईजचे, छोट्या साईजचे, सालवाले. त्याच्यानंतर आगळ आहे आपल्याकडे कोकम कोकमाचं. आपल्या कोकम आगळची स्पेशालिटी ही आहे की याच्यामध्ये कोकम ज्यूस आणि मीठ या व्यतिरिक्त काहीही वापरलं जात नाही. त्या व्यतिरिक्त एकदम स्पेशल असं करवंदाचं सिरप आपल्याकडे मिळतं. करवंदाचं सिरप हे खूप स्पेशल मानलं जातं एक या कारणासाठी की करवंद हे फळ खूप आयर्न रिच फळ आहे, म्हणजे त्याच्यामधनं लोहाचं प्रमाण खूप चांगल्या पद्धतीने आपल्या बॉडीला मिळतं, ज्यामुळे ह्याचं कन्झम्पशन केल्याने तुमचं हिमोग्लोबिन लेवल जी आहे ती इम्प्रूव्ह व्हायला खूप प्रचंड मदत होते. त्या व्यतिरिक्त हापूस आमरस जसा असतो तसा हापूस आंब्याचं सरबत आपल्याकडे आहे, ज्याचं पाणी घालून तुम्ही सरबत तयार करू शकता इतर सिरप्सप्रमाणे. त्या व्यतिरिक्त काही स्पेशालिटी लोणची, जसं आवळ्याचा छुंदा, कैरीचा छुंदा, लिंबू मिरची ठेचा, त्याच्यानंतर ह्याचे पण प्रॉडक्ट आहेत, करवंदाचं लोणचं आहे, त्याच्यानंतर कैरीची फणसाची कच्च्या फणसाची भाजी आहे. थांबे,
एक गोष्ट म्हणजे मला खास आवडली की मला फणसाची भाजी खूप आवडते आणि इथे तर त्यांनी सांगितलं आहे कच्च्या फणसाची भाजी आहे, ही डायरेक्टली फक्त आता फोडणी वगैरे देऊ शकतो आपण.
फोडणी करायची आणि त्याच्यामध्ये ही भाजी घालायची. ही शिजवून कट करून पॅक केलेली आहे आणि ही फक्त फोडणी करायची. या जारच्या मागे रेसिपी लिहिलेली आहे, त्याप्रमाणे फोडणी करायची आणि ती फोडणी करून ही फक्त त्याच्यामध्ये घालायची की भाजी रेडी होते. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे सोनचाफ्याच्या बॉटल्स आहेत. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली नॅचरल सोनचाफा आहे जो तुरटीच्या पाण्यामध्ये प्रिझर्व केलेला आहे. असा वर्षानुवर्ष तीस तीस चाळीस चाळीस वर्षसुद्धा तो असाच राहतो. हा प्युअरली डेकोरेटिव्ह आयटम आहे, पण दिसायला खूप सुंदर दिसतं आणि आपल्याकडे खूप चांगला खप आहे या गोष्टीला. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे काजूची बर्फी आहे, जी प्युअर काजू आणि साखर ह्याची बनलेली आहे. आपल्याकडे हे पण दे, चिकू किंवा हे दुसरं असेल. त्या व्यतिरिक्त चिकूची बर्फी आहे आपल्याकडे, जी चिकू आणि साखरेपासून बन बनली जाते.
चिकू बर्फी
ती सोडून अजून आपल्याकडे काजू कंद, त्याच्यानंतर आंबा बर्फी ह्या सुद्धा गोष्टी असतात. आपल्याकडे एक अळूवडी पण मिळते, जी रेडी टू ईट अळूवडी आहे. डायरेक्ट उघडायचं आणि खायला सुरुवात करायची. ती फ्राय करून ड्राय करून पॅक केलेली आहे, सहा महिने या पॅकमध्ये टिकते. ही पिठं आहेत वेगवेगळी. त्या व्यतिरिक्त कॅशू बटर कप आहेत. आपल्याला पीनट बटर ही कन्सेप्ट सगळ्यांना माहिती आहे. पीनट बटरमध्ये प्रोटीन खूप असतं आणि प्रोटीन कंटेंटसाठी बॉडी बिल्डर्स किंवा फिटनेस एन्थु एन्थुझियास्ट जे असतात ते पीनट बटर प्रेफर करतात. तर पीनट बटर जसं बनवलं जातं जातं त्याच पद्धतीने कॅशू बटर सुद्धा बनवलं जातं. तर तसं कॅशू बटरचे कॅशू बटर कप्स आहेत आपल्याकडे, जे वेगवेगळ्या तीन व्हेरियंट्समध्ये येतात. हा कॅशू बटर पेरी पेरी आहे, त्याच्यामध्ये कॅशू बटर सॉल्ट आणि पेरी पेरी मसाला आहे. This is cashew butter and honey, जे कॅशू बटर आणि मध याचं मिश्रण आहे. This is cashew butter coconut honey cocoa, म्हणजे कॅशू बटर सोबत त्याच्यामध्ये खोबरं, मध आणि कोको पावडर असे मिक्सचर करून कुठलंही केमिकल प्रिझर्वेटिव्ह काही न वापरता युनिक असे कॅशू बटर कप्स आपल्याकडे मिळतात. त्या व्यतिरिक्त आपल्याकडे बनाना चिप्स पण मिळतात, केरला बनाना चिप्स आपल्याकडे.
ते सुद्धा स्व तुम्ही स्वतःच बनवता?
नाही नाही, हे केरलाची म्हणजे साऊथची कंपनी आहे, त्यांचं आपण आणतो.
ओके.
त्या व्यतिरिक्त कैरीचे लॉलीपॉप्स आहेत आपल्याकडे, जे कैरी आणि गुळाचे असतात. चिंचेचे लॉलीपॉप आहेत जे चिंच आणि गुळाचे असतात. आपल्याला लहानपणी कदाचित आठवत असेल तर लाकडी चमच्यावर आपल्याला मिळायचे, तर हे त्याचं स्टँडर्डाइज व्हर्जन आहे आणि हे सुद्धा विदाऊट एनी ॲडेड प्रिझर्वेटिव्ह आहे.
आपल्याकडे एक खूप वेगळं प्रोडक्ट आहे, हे आहे कोमल बॉडी बटर. आप ट्रेडिशनली कोकणामध्ये कोकमाचं तेल, कोकम हे फळ कोकणामध्ये खूप कॉमनली अवेलेबल आहे. कोकमाचा आगळ तुम्ही पाहिलं मगाशी, कोकमाचा सिरप सुद्धा आपल्याकडे असतं ज्याच्यापासून आपण सरबत तयार करतो. कोकमाच्या बियांपासून तेल काढलं जातं पूर्वापार इकडे, आणि त्या कोकम तेलाची अशी प्रॉपर्टी आहे किंवा त्याचे गुण असा आहे की ते स्किन हिलिंग म्हणजे त्वचेचे कुठलेही आजार दूर करण्यासाठी मदत करतं, त्वचेची त्वचेचं आरोग्य चांगलं होण्यासाठी ते मदत करतं. तर त्याच त्याच कोकम बटरला म्हणजे कोकमाच्या तेलाला बदाम तेलाबरोबर संयोग करून, कोकम तेल आणि बदाम तेल, that means kokum butter and almond butter, या दोघांचं कॉम्बिनेशन करून हे कोमल बॉडी बटर असं युनिक प्रोडक्ट आपल्याकडे आहे, ज्याचा वापर तुम्ही केला तर तर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला, हाताला कुठेही ड्राय स्किनचा इश्यू येत असेल, इची स्किनचा इश्यू येत असेल ड्रायनेसमुळे, त्याच्यानंतर आपल्या पायाचे गोटे फुटतात, क्रॅक्स जे होतात, त्या क्रॅक्ससाठी सुद्धा ह्याचा तुम्ही वापर रेग्युलरली केलात तर नॅचरल पद्धतीने तुम्हाला त्याच्यावर मात करता येते. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे केमिकल ॲडेडिट ॲडिटिव्ह नाही. याच्यामध्ये फक्त कोकम बटर, त्याच्यानंतर आल्मंड बटर म्हणजे बदामाचं तेल, या दोघांचं कॉम्बिनेशन आणि फ्रेग्रन्स म्हणजे सुगंधासाठी याच्यामध्ये जवादूचं ऑइल एक्स्ट्रॅक्ट घातलेलं आहे आणि याच्यामध्ये चंदन ऑइल एक्स्ट्रॅक्ट घातलेलं आहे. त्यामुळे दोन फ्रेग्रन्समध्ये हे आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ह्याचा वापर रेग्युलर केल्याने तुमच्या स्किन इश्यूज बऱ्यापैकी नॉर्मलाइज होऊन जातात, कारण स्किन हेल्थ खूप चांगली सुधारते. उन्हामध्ये बाहेर फिरताना सुद्धा तुम्ही हे बॉडी बटर लावून बाहेर फिरलात तर तुम्हाला उन्हामुळे जे ड्रायनेसचे इश्यू येतात, इचिनेसचे इश्यू येतात, ते येत नाही.
ओके. तर फायनली आपण आता म्हणजे जे काल सोडा आपण घेतला त्या सोड्यांच्या जे ओनर त्यांचा इंटरव्ह्यू घेतला आपण आहे. आता त्यांनी आपला बऱ्यापैकी चांगली माहिती आहे आणि त्यांचे खूप सारे प्रोडक्ट्स आहेत तिकडे. मग या तर गोष्टी मला काय काय गोष्टी तर मला आज माहिती पडल्या की अशा पण आपल्या कोकण अवेलेबल आहेत. तर thank you so much आणि तुम्हाला पुन्हा एकदा अभिनंदन तुम्हाला पुरस्कार भेटल्याबद्दल.
Thank you, thank you,
आणि असंच आपल्या कोकणातला माणूस कोणती पुढे होतो, काहीतरी बिझनेस करतोय तर बिझनेस अजून वाढावा हीच आपली इच्छा आहे. So thank you so much, पुन्हा एकदम भेटू.
thank you, thank you sir.
हे त्यांचं कार्ड आहे, यांचा कॉन्टॅक्ट नंबर, डिस्क्रिप्शन आणि ॲड्रेस माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवेल मी.
आपल्या आपल्या कार्डवरती किंवा खाली कॉन्टॅक्ट नंबर आमचा लव कोकणचा मिळेल तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओच्या खाली, तर त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप ओपन केलं की तुम्हाला आपल्या शॉपमधली सगळी प्रोडक्ट त्या व्हॉट्सअपवर बघता येतील आणि त्या व्हॉट्सअपवरनच डिरेक्टली तुम्ही ऑर्डर पण प्लेस करू शकता आणि आम्ही पॅन इंडिया कुठेही डिलिव्हर पण करतो प्रोडक्ट्स.
व्हेरी गुड, ग्रेट. म्हणजे चांगलं आहे, फायनल चांगली फॅसिलिटी अवेलेबल करून दिली आहे. मी तुम्हाला डायरेक्ट कॉल करा, धाव्या करायची गरज नाही. डायरेक्ट ते काही ऑनलाईन ओपन केलात ते सगळं तुम्हाला तिथे भेटून जाईल. तर कोणाला काही हवं असेल तर लगेच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अवेल तुम्हाला त्या गोष्टी अवेलेबल करू शकता. Thank you so much.